काय बनवणार आहे?
चकुल्या.
म्हणजे काय?
Indian pasta.
चल सुरू करूया का? चकुल्या बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूयात आपण. इथं मी कणिक मळून घेतली, कणिक घट्टच मळायची. डाळ शिजवून घेतली. डाळ शिजवताना त्याच्यामध्ये हिंग आणि हळद घालून घेतले आणि मसाल्यामध्ये आपण जिरं, ओलं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घेतले. ते आता बारीक करून घेऊयात. हा आपला मसाला वाटून झालाय. आता आपण फोडणीची तयारी करूयात. आमचा हा छोटा शेप आज चकुल्या बनवणार आहे. आता आपण आता आपण फोडणीची तयारी करूयात. त्यासाठी फोडणीसाठी मी मोहरी, हिंग, कढीपत्ता, हळद, वाटून घेतलेला मसाला आणि मीठ घेतले. फोडणीसाठी इथं तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालं की मोहरी टाकून घेऊयात. मोहरी चांगली तडतडली की हिंग टाकायचं. हिंग तडतडला की कढीपत्ता. कढीपत्त्याची चांगली फोडणी बसली की हा बारीक करून घेतलेला मसाला टाकून घेऊयात. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. काय ह्याला चांगलं तेल सुटले. आता आपण त्याच्यात हळद घालून घेऊयात. हळद पण चांगली मिक्स करून घ्यायची. यात आता आपण शिजवलेली डाळ घालून घेऊयात. थोडंसं पाणी ॲड करूयात. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. याला आता उकळी आली आपण यात चकुल्या सोडून घेऊयात. चकुल्या बनवायला अशी चपाती लाटून घ्यायची. चपाती आपण पातळ बनवतो, हे थोडंसं जाड ठेवायचं आणि हे असं कट करून घ्यायचं. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. ह्याला उकळी आले, हे तयार करून घेतलेलं आपण चकुल्या त्याच्यात सोडून घेऊयात एक एक. आपल्या चकुल्या बनवून झालेल्या आहेत.